कागल शहरासाठी पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या ऐतिहासिक जयसिंगराव तलावात भर उन्हाळ्यातही पुरेसा पाणीसाठा आहे. त्यामुळं कागलवासियांना मोठा दिलासा मिळालाय. दररोजच्या पाण्यापैकी सुमारे वीस टक्के पाणी याच तलावातून घेतलं जातं. मे महिन्यात जयसिंगराव तलावाची पाणी पातळी कायम राखण्यासाठी शेजारील डाव्या कालव्याचा मोठा आधार मिळालाय. त्यामुळं नगरपालिकेनं यंदाच्या उन्हाळ्यात कोणतीही पाणी कपात केलेली नाही. जयसिंगराव तलाव आणि दूधगंगा नदीतून कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. जयसिंगराव तलावाची पाणी साठवण क्षमता बावीस फूट आहे. गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळं तलाव तुडुंब भरला. त्यामुळं यंदाच्या मे महिन्यातही जयसिंगराव तलावात चौदा फूट पाणीसाठा उपलब्ध आहे. परिणामी कागल नगरपालिका प्रशासनाला पाणी कपात करण्याची गरजच भासली नाही. तलावातील पाणीसाठा कायम ठेवण्यासाठी नगरपालिकेनं शेजारील डाव्या कालव्यातून आवश्यकतेनुसार तलावात पाणी सोडण्याची व्यवस्था केली आहे. दूधगंगा नदी आणि जयसिंगराव तलाव या दोन्ही स्रोतांमधून पुरेसा पाणीपुरवठा होत असल्यानं कागल शहरातील नागरिक पाण्याबद्दल समाधानी आहेत. यंदाही वेधशाळेनं वेळेवर आणि समाधानकारक पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळं कागलचे नागरिक पाण्याबद्दल आत्मनिर्भर आहेत.